देशाला हवामान आणि वातावरणाविषयी जागरूक तसंच स्मार्ट बनवणाऱ्या मिशन मौसमचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं उद्घाटन. गेल्या दहा वर्षात भारतीय हवामान विभागाच्या पायाभूत सुविधा आणि तंत्रज्ञानातील अभूतपूर्व विस्ताराचा लाभ शेतकरी, मच्छीमारांना मिळाला, पंतप्रधानांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या राज्याच्या दौऱ्यावर येणार. नौदलाच्या दोन युद्धनौका आणि पाणबुडीचं करणार राष्ट्रार्पण. छत्रपतींच्या नेतृत्वाखाली झालेल्या एकजुटीप्रमाणेच जनतेची एकजूट कायम राहिली तर राज्याची निरंतर प्रगती होईल, पानिपत शौर्य दिन कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी स्थापन एस आय टीत सुधारणा, नऊ ऐवजी आता केवळ सहा सदस्य असणार. जगातल्या सर्वात मोठ्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मेळा असलेल्या कुंभमेळ्यात सुमारे अडीच कोटी भाविकांनी केलं स्नान. संगमावर हर हर महादेव हर हर गंगेचा जयघोष. आज देशभरात मकर संक्रांतीच्या सणाचा उत्साह. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांनी दिल्या मकर संक्रांती, पोंगल आणि माघ बिहू या सणाच्या शुभेच्छा. आणि नवी दिल्लीत सुरू झालेल्या पहिल्या खो खो विश्वचषक क्रीडा स्पर्धेत नेपाळला बेचाळीस सदतीस असं नमवून भारताची विजयी सलामी.